LokshaktiTV1 या न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. मी पत्रकार निवृत्ती मंडलिक. कान्हूर मेसाई तालुका शिरूर येथे भिका भीमा सांगवीकर लोकनाट्य तमाशा कार्यक्रम संपन्न. भिका भीमा सांगवीकर तमाशा कान्हूर मेसाई येथे यात्रा कमिटी आणि ग्रामस्थांनी आयोजित केला होता. भिका भीमा तमाशा पाहण्यासाठी पंचक्रोशीतील नागरिक, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. तमाशा ही रांगडी जिवंत कला, लोककला आहे. गणगवळण, हिंदी मराठी चित्रपटातील गाणी पाहण्यासाठी दूरदूरच्या गावातील नागरिकांनी हजेरी लावली होती आणि भिका भीमा सांगवीकर लोकनाट्य तमाशाचा आस्वाद घेतला, आनंद घेतला. मी पत्रकार निवृत्ती मंडलिक येथेच थांबतो. धन्यवाद.
इथे कुतूहलाची भाजी पिकते, धन तेजाची अक्षय टिकते. इथे कुतूहलाची भाजी पिकते, धन तेजाची अक्षय टिकते. रसिका एक तुझी टाळी, भासते आम्हा धनधान्याची आळी. नाही आता आम्हा कशाचे उणे, चरण धुलीकर सोन्याचे नाणे. खरा देव तो आपुल्या ठाई, पाय वाहीन गाता गळा. राष्ट्रभक्तीची ओढ लागली, अवघा रसिक आमुचा मळा, अवघा रसिक आमुचा मळा. तमाशाचे जनक शाहीर सत्तप्पा, तमाशातील पहिली स्त्री कलावंत पवळा हिवरगावकर, आधुनिक वगनाट्याचे जन्मदाते उमा बापू पेडकर, शीघ्र कवी पठ्ठे बापूराव, पाहू फक्कड वग सम्राट भिका अण्णा सांगवीकर यांच्या प्रतिभेला त्रिवार वंदन करून प्रिय रसिक जनांच्या सेवेशी सविनय सादर करीत आहोत पारंपरिक पद्धतीची गणगवळण, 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 गणगवळण. हो, धन्यवाद. अरे दिनाच्या दुःखासाठी खरे तुम्ही चिंतन केले, अरे दिनाच्या दुःखासाठी खरे तुम्ही चिंतन केले, ते दुःख दैन्य घालविण्या विचार मंथन केले. तमाम बहुजनांच्या हितासाठी कायेचे चंदन केले. आणि म्हणूनच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुम्हाला साऱ्या जगाने वंदन केले, साऱ्या जगाने वंदन केले, साऱ्या जगाने वंदन केले. भारत देशा विशाल देशा, परम मंगल महाराष्ट्र देशा. भारत देशा विशाल देशा, परम मंगल महाराष्ट्र देशा, तुला प्रभाते प्रसन्न हृदये प्रणाम परमेशा. महाराष्ट्र, कृष्णा कोयना पंचगंगा नीरा भीमा गोदावरी पवित्र नद्यांचा महाराष्ट्र, गड किल्ले सह्याद्रीच्या रांगा कळसुबाईच्या शिखराचा महाराष्ट्र, संत महंत विचारवंत क्रांतिकारकांचा महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराज, शंभूराजे, शाहू फुले आंबेडकर यांच्या पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र. आणि याच महाराष्ट्राच्या दर्याखोऱ्यातून घाट माथ्यावरून नेहमीच नाद उमटत आले आणि त्यातूनच ही महाराष्ट्राची पारंपरिक लोककला उदयास आली. या महाराष्ट्राच्या पारंपरिक लोककलेला विनम्र अभिवादन करून प्रिय रसिक जनांच्या सेवेशी सविनय सादर करीत आहोत महाराष्ट्राची लोकधारा, महाराष्ट्राची लोकधारा. काय गं?
काय ग, काय करत होते आल्या आल्या?
नाही नाही, अशी रिवर्स रिवर्स करू धडक द्यायला लागली, माझी चाशी बेंड होईल ना.
मला रिवर्स गिअर मारायची सवय.
असं आहे काय?
हा.
हा, नाही नाही, का लागलीस माझ्या दारात येऊन बोंबलायला? होय गं?
अगं सारखी उठली सुटली का घरात, उठली सुटली का घरात, घरात नेमकं तू काय करत असती ग?
काय तुझ्या बोलण्याची टकळी फेडलं लुगडण बसली मोकळी. हा हा, मला लागली का सांगायला?
अय, कुणी म्हणे शिकवल्या तू या?
होय गं?
काय सांगायचं?
हा, तुम्ही मोकळ्या सगळ्या बायका, तुम्हाला काय काम धंदा आहेत का?
तुला लय काम एकटीलाच.
लय काम आहे बाय माझ्या माग.
बर, काय काम?
भल्या पाठ्या उठले, हा सणा सारवण केलं, न्हावून धुवून घेतलं, म्हणजे आता बाजारला जायचंय म्हणून डेरा घेतला, म्हशीच्या गोठ्यात गेले.
बर, नाहून धुवून घेतलं. बर,
म्हशीच्या गोठ्यात गेले, पण काय सांगायचं बाया,
हा. असं कोणतं रड नाही. बरं काय झालं, रडू नको सांग.
लय बेकारी झाली बाया, माझी म्हैस दूधच द्यायला.
अगं काय झालं मावशी? आई देवा, तुझी म्हैस दूध द्याय ना.
तेच बाया म्हणलं, अख्ख्या गोकुळामध्ये दुधाविषयी माझी म्हैस प्रसिद्ध असताना आज असं झालं का?
प्रसिद्ध असं झालं का?
कशीच गडबडीत उठले, घरात गेले, घरातून कंदील आणला.
कंदील आणला?
कंदिलाच्या उजेडात बघते, काय सांगायचं बाया, म्हैस राहिली एका कोपऱ्याला आणि मी बसलेला रेड्या खाली.
हा, काय ग? रेड्या खाली तुला म्हशीत आणि रेड्यात काय फरक कळाला नाही का?
कळला ना बाया?
काय कळलं?
माझ्या म्हशीला चार सड आणि आता एकच का लागायला लागलाय.
चार सड हे एकच का लागायला लागला? हे
मोठं तू खायला लागली बाया दाबून दाबून.
मावशी, सगळ्या पोरींची तयारी झाली, सगळ्या पोरी थाट माट करून नाक्यावर येऊन उभा राहिला तुझी वाट बघत.
हा. हा. माझी वाट पाहत?
मग
काय म्हणताय? असं आहे का? बाजारला जायचं, प्रत्येकीने माल घेतला, चला एक नंबर.
या गावात उशिरा येऊन सुद्धा खऱ्या अर्थानं प्रामुख्यानं आम्हाला एका गोष्टीचा या ठिकाणी उल्लेख करायचा आहे. आम्ही आपल्या गावात उशिरा येऊन सुद्धा इथल्या रसिकांनी किंवा ग्रामस्थांनी आम्हाला केसभर सुद्धा त्रास दिला नाही, याबद्दल तुम्हा सर्व रसिकांचे मनापासून आभार मानण्यासाठी आमच्याकडे शब्द नाही. मंडळी, तुम्ही आम्हाला किती पैसे दिले हे महत्वाचं नसून तुम्ही आम्हाला किती प्रेम दिलं, किती जिव्हाळा दिला हे खूप महत्वाचं आहे. आणि ज्या गावामध्ये तमाशा कलावंतांना त्रास होतो अशा गावाचं नाव काळज केंद्रात, फलटण तालुक्यात तमाशाचं काळज म्हणून एक केंद्र आहे, त्या केंद्रात किंवा नारायणगावच्या केंद्रात त्या गावाचं नाव लाल अक्षरात येतं. लाखो रुपये दिले तरी सुद्धा त्या गावाला तमाशा जात नाही, परंतु आमच्या या कान्हूर गावाचं नाव आम्हा तमाशा कलावंतांच्या यादीमध्ये सुवर्ण अक्षरात आहे आणि ते कायमस्वरूपी सुवर्ण अक्षरात राहावं म्हणून मी देवीच्या चरणावरती प्रार्थना करतो. मंडळी, हाच प्रकार जर दुसऱ्या गावात, आता ही काय खोटं बोलत नाही, सत्य परिस्थिती आहे, हाच प्रकार जर दुसऱ्या गावात झाला असता तर सन्मानाचं तर सोडूनच द्या, परंतु तिथं आम्हाला अपशब्दाची वागणूक मिळाली असती. परंतु या गावची जी कमिटीची मंडळी आहेत, या गावची जी प्रतिष्ठित कार्यकर्ते मंडळी आहेत, हे कलावंताची दर्जे आहेत, कलावंताचा सन्मान मान करणारी मंडळी आहेत आणि अशी गावं महाराष्ट्रामध्ये अगदी बोटावर मोजणे इतकी आहेत. रसिको, या मोबदल्यात नुसते तुमचे आभार मानून चालणार नाहीत, तर कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही दिलेल्या पैशाचा पूर्णपणे मोबदला तुमच्या पदरात टाकणे हे आम्हा जातीवंत कलावंतांचं कर्तव्य आहे. म्हणून यापुढचा जो कार्यक्रम आहे हा रंगबाजी म्हणजे हिंदी आणि मराठी गीतांचा कार्यक्रम आम्ही आपणासमोर अत्यंत चांगल्या प्रतीचा सादर करून आम्ही आपली शाबासकीची पावती घेऊन, तत्पूर्वी या गावचे माननीय सरपंच साहेब, ऑर्गन, या गावचे माननीय सरपंच साहेब, उपसरपंच साहेब, पोलीस पाटील, यात्रा कमिटीचे मंडळी, चेअरमन साहेब, तुम्ही सर्व रसिक प्रेक्षक आणि आपल्या यात्रेच्या बंदोबस्तासाठी आलेले पोलीस स्टाफ यांच्या आम्ही मनापासून आभार मानतो. पाठीमागे बसलेली आमच्या माया भगिनी यांचे सुद्धा आम्ही आभार मानतो आणि आमच्या कलावंतांना विनंती करतो की आपल्या समोर आपल्या माता भगिनींचा समाज उपस्थित आहे. कार्यक्रम सादर करत असताना आपल्या तोंडून शब्द जाऊ नये याची काळजी घ्यावी. पुन्हा एकदा सर्व मंडळींचे आभार मानून आम्ही पुढील कार्यक्रमाला सुरुवात करीत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.